चांगली साईज आहे त्याची बघा. कसं पळतोय बघा.
ते पुढं पण आलं ना पाय दाबणार ते.
ए तू पकडतो ना साप आता, धर पकडतो का? कुठे मोठा आहे का लय?
10 मिनिट.
10 मिनिट.
दिसले.
काय खातंय का ते एवढा बसलाय? लय नेऊन बसलाय तो. होय इथं. धामण साप आहे, चांगली साईज आहे त्याची बघा. कसं पळतोय बघा. थांब बाई, लयच लयच मोठी आहे.
दादा मार करा तुम्हाला.
तुम्ही तिकडे जा.
जाळीदार शेपटी बघा, एकदम अशी जाळीदार, चांगली ताकद आहे, ओढते आतमध्ये.
मामा उचला. निघले त्याचं इकडून.
कुठून निघलंय? निघलंय का?
हा.
इथं आले इथे.
अरे लयच मोठी आहे ती. थांबा, हलू नका, हलू नका, पुढे येऊ दे तिला, हलू नका, थांबा.
टोक टोक.
हो दादा.
बघा, आणली आणि बाहेर आता.
बाई केवढं लाटणं बाई, पोरा सोरांचं काम आहे का? काट्या घेऊन पळात येत पळात येत.
लय मोठी आहे ती.
बया. अरे बाबा, तू औषध बिवषध लावलं का?
औषध काय लावायचं? काय नाही करत औषध.
हा, अरे काय नाही करीत. काय आहे नक्की ते?
दा म्हणे दादानी बरोबर ओळखली की तिला. होय गो बाळा, कसा आडा मारला बघितलं का? हे
ये बाबा, घाल कशात तरी, नको खेळू बाबा त्याला घेऊन.
अहो तो शांत झाला पाहिजे ना, तर जाईन तो, नाही जाणार नाही आतमध्ये. त्याला असं जाणवलं पाहिजे की आपल्यापासून धोका नाही, त्यावेळेस तो जरा शांत होईल. असं लगेच नाही ना पिशवी जात तो.
घसरतो का तुम्ही?
बघ सरवण कसा आहे. अहो कुठं ना त्याचा.
ठीक आहे, चावते की तेव्हा पुढं अण्णा बोलते बघ.
काय लय जिंगरी पळत होता, काय खाल्लंय का?
तर भला मोठा असा धामण जातीचा साप आहे, पिवळसर आहे, बघू शकता, चांगला मोठा आहे तो.
तो तिकडं पोत्यान खाली बसला निवांत असा. तर उंदीर आणि बेडूक खायला भेटतात, त्यामुळे ते साप आहेत अशा पद्धतीने बसतात.
हा, उंदरण बेडकं लय बाबा इथं पाणी बिणी आहे म्हणल्यावर.
तर हा एक धामण साप आहे मित्रांनो, चांगली अशी फुल साईज वाढ आहे त्याची. शेतीचे एरिया आला की ते दिसतातच. आणि इथं पिवळसर आहे आणि भीतीपोटी मागे त्याने काय केलेला, आडा मारलेला, जाळीदार शेपटी इकडे एकदम आणि टोकदार
सर्व तू इकडं हो. दादा ए बाबा हो माग.
आवाज करतो बघा एकदम अशी.
पिशवी देऊ का?
नाही आहे आपल्याकडे मोठी अशी साईज आहे त्याची.
होय. भरून रे सापूट बरं का?
हो ना, सापट आहे ना.
हा. सांगितलं ते. दामन चावत नाही घेतला.
साप सगळे चावतात, पण त्यांना कसं असतं माहिती आहे का, आपण कुत्र्या मांजराला हात लावतो ना, सापाला लावतो कोण हात?
नाही ना.
त्याच्यामध्ये असे पकडला ना हात आपण त्याला, ते इकडून तिकडे उड्या मारतात. त्यांना आपण ज्यावेळेस चोळतो खालून असं त्यांना जाणवलं की या की भीती नाही, धोका नाही, मग ते थोडे शांत होतात. आता झालं का शांत? मग कसे उड्या मारत होता, त्याला थोडंसं चोळल्यामुळे तो थोडासा शांत झाला. आता आता त्याला पॅक करायचा.
नाही बाबा, काहीतरी असं तुमचं तसं बरं सोपं आहे तेव्हा.
असं औषध बिवषध काय नसतं, मंत्र नाही, औषध असं काय नाहीये, हे टेक्निक असतं.
मला हात लावू द्या बरं एकदा.
ए नको.
हा लाव द्या हो.
ए नको बाबा.
आहे का औषध? लावलं त्याने औषध,
बाबा तू वाढव त्याला केलंय चलून इकडं बाबा.
आता शांत झालं ते.
चावत नाही ते.
खरंच आहे ना. यांचं वेगळे दादा, आपले वेगळे. आपण का नाही करून धरलं त्याला.
कसला भाऊ आहे,
टीव्ही दाखवते ना साप पकडणारे साप बीप तशीच आयडिया ही. इथं ये रे पाणी आहे, खायला आडूस आहे बसायला.
किती किलोचा असेल?
बेडूक आहे, उंदीर आहे, लपायला जागा आहे त्याच्यामुळं.
लय लय.